नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
लागत से शानदार मेडिकल कॉलेज का काम शुरू है और पिछले हफ्ते ही माननीय प्रफुल्ल पटेल जी और हसन मुश्रीफ साहब ने दो घंटे का पूरा आढावा लिया और वो मेडिकल कॉलेज जब पूरा होगा दो साल बाद तो गोंदिया जिले के और आजू बाजू के जिले के प्रत्येक नागरिक को उसका फायदा मिलेगा। इसको काम बोलते हैं, ये बहुत जरूरी है। लेकिन ऐसे प्रगति के काम, उन्नति के काम, ये भी हमारे जिले को एक नई दिशा देने का काम करेंगे। हमारे जिले को एक नई, आज मैं नायकवाड़ी साहब आपको बताना चाहता हूं कि माननीय नरेंद्र मोदी जी ने गोंदिया के रेलवे स्टेशन को अमृत भारत में लिया, खासकर प्रफुल्ल पटेल जी के माध्यम से अमृत भारत स्टेशन बना। आज एकदम आधुनिक रेलवे स्टेशन बन रहा है। सौ से सवा सौ करोड़ की लागत से बहुत सुंदर स्टेशन को परिवर्तित किया में, और प्रत्येक वाड़े में अगर इसको मजबूत करेंगे तो आने वाला दिन, आने वाला परिवर्तन दिखेगा और राज्य में हम और ताकत से काम करेंगे। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का जो मुख्य ध्येय है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का जो उद्देश्य है, अजित पवार जी हो, माननीय प्रफुल्ल पटेल जी हो, सुनील तटकरे साहब हो या नायकवाड़ी साहब हो, हमारा एक उद्देश्य है सामान्य नागरिक को प्रमुख धारा से जोड़ना, सामान्य आदमी को उसके सब अधिकार दिलाने की कोशिश करना और राज्य को एक उन्नति और प्रगति के आखिरी चरण तक ले जाना। आज पूरे राज्य का।
आढावा घेतला. काय प्रामुख्याने मागण्या तुमच्याकडे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मांडल्या आहेत?
आता सहसा जनरली ज्या पद्धतीचे विषय, ज्या पद्धतीचे प्रश्न अल्पसंख्याक समाजाचे आहेत त्याला अनुसरूनच इथल्या कार्यकर्त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, कारण आम्ही सरकारमध्ये आहोत आणि सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाकडे आहे, त्यामुळे त्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत आणि यापेक्षाही चांगली मदत समाजाला होणं अपेक्षित आहे असं त्यांची मागणी आहे. निश्चितपणानं ते योग्य आहे आणि मी एक सरकारचा दुवा, सरकार आणि अल्पसंख्याक समाज यांच्यामधला दुवा म्हणून मी काम करतोय आणि मेडिएटर म्हणून काम करत असताना निश्चितपणानं त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अजितदादांनी जी काही ताकद मला दिलेली आहे एक आमदार म्हणून, एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून, ते निश्चितपणानं मी त्या ठिकाणी पणाला लावेन आणि या सर्व लोकांचे प्रश्न लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीनं कसे आपल्याला त्याचा निमटारा करता येईल हे आम्ही पाहेन, निश्चितपणानं प्रयत्न करेन.
आपण महायुतीचा भाग.
वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, भरत शेठवर प्रेम करणार आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ.
एकंदर.